या ठिकाणी आगमन झालेलं आहे. टाळ्याच्या गजरामध्ये आपण दादांचं स्वागत करूया. आपले राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय दादांचं आगमन झालेलं आहे. टाळ्याच्या गजरात दादांचं आपण स्वागत करूया. एकच वादा, एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. कुमार निखिल महाजन, कुमार महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला यश मिळाल्याबद्दल आदरणीय दादा सोमवार दिनांक 7/7/2025 रोजी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाची विद्यार्थी परिषदेच्या विविध पदासाठी निवडणूक पार पडली. सदर निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे 3 उमेदवार विजयी झाले. त्यांचं मनापासूनचं अभिनंदन. कुमार निखिल महाजन, गुरुदेव आयुर्वेद विद्यालय अमरावती. कुमारी आदर्श नलावडे, शासकीय आयुर्वेद महाविद्यालय धाराशिव. कुमार भूषण असुरमाले, सोनाजीराव क्षीरसागर महाविद्यालय बीड. या तिन्ही सिनेट सदस्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मनापासून अभिनंदन. टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. आदरणीय आपले नेते दादांनी त्यांचा मान सन्मान केलेला आहे. पुन्हा एकदा त्यांचं मनापासून स्वागत. आज या ठिकाणी चला, आज या ठिकाणी बुलढाणा आणि संभाजीनगर जिल्ह्यातील मान्यवर पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत आहे. आदरणीय दादांच्या शुभ हस्ते मी सुरुवातीला राष्ट्रवादीचे नेते आमदार सतीश चव्हाण साहेबांना मी विनंती करतो की आपण दादांचा सत्कार करायचा आहे.
ते ना. आजच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे शिवाजीराव गर्जे, आमदार सतीश चव्हाण, आमदार मनोज कायंदे, आमदार इंद्रेश नायकवडी, माजी आमदार दिलीप सानंदाजी, वसंतराव शिंदेजी, नाझीर काझीजी, सूरज चव्हाण, लतीफ तांबोळी, संजय जाधव, बद्रू जम्मा, संतोष कोल्हे, चंद्रकांत दायमा, स्वाती कोल्हे, पंकज ठोंबरे, महेश उबाळे, गजानन फुलारे, प्रसाद जाधव, पंजाबराव देशमुख, विलासराव मोरखडे, मोबीद अहमद, इरफान अली, ज्ञानेश्वर खोमणे, रमेश चव्हाण, दत्तात्रय लांडे, रामेश्वर चव्हाण, सतीश शिंदे, तसंच उपस्थित असणारे आमचे बुलढाणा परिसरातील सगळे माझे सहकारी, विशेषतः मोहम्मद सज्जाद मोहम्मद अब्दुल, आसिफ यासीन, नईम कुरेसी, गजानन पाटील बा जायभावे, युसुफ पीर, ज्ञानेश्वर गलधर, दिलीप कुमार झोटे, प्रकाश काकडे, पंढरी म्हस्के, अनिल सोनपसारे, ज्ञानेश्वर कदम, सुरेश मगर, संजय साळवे, बबनराव कासारे, किरणराव साळवे, तसंच आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले गंगापूर तालुका, खुलताबाद तालुका, खुलताबाद शहर, वैजापूर तालुका ह्या सर्व विभागातून आज पक्षप्रवेश करत असणारे सर्व मान्यवर ज्ञानेश्वर सिदलंबे, जगन्नाथ खोसरे, शोभाताई खोसरे, अरुण खंडागळे, सोमीनाथ अदाने, दीपक काळे, ॲडव्होकेट कैसरुद्दीन जैरुद्दीन, सलीम कुरेशी, विपिन बारगळ, मुनीमुद्दीन शेख, दिलीप बाविस्कर, सलीम जागीरदार, फकीर कुरेशी, शरफुद्दीन रमजानी, तालिब कुरेशी, शेख अकील शेख गफूर, शेख रियाज शेख अकील, शेख इरफान शेख गणी, ॲडव्होकेट राफे हसन पिरजादा, अल्ताफ बाबा, अकील कुरेशी, सय्यद हिकमत काका, सुलतान कुरेशी, बागीनाथ त्रिभुवन, हरिभाऊ बागुल, सलीम वैजापुरी, मोबिन भाई शेख, हकीम भाई शेख, ताहिर भाई शेख, शरीफ भाई शेख, सलीम भाई शेख, जावेद भाई सय्यद, नजाम सय्यद, शाहनूर भाई, सिकंदर सय्यद, हबीब सय्यद, रफीक बेग, शेख अयूब हसन, बाबासाहेब जाधव, घनश्याम वाणी, रवी पगारे, धर्मेंद्र त्रिभुवन, बाबा त्रिभुवन, बाळू पवार, सुभाष त्रिभुवन, अविनाश त्रिभुवन, कमल सुलेमान शेख, उबेद इनामदार, मकसूद भाई, अमजद मिस्री, मोहसिन सय्यद, जफर शेख फौजदार, फिरोज पेंटर, बबलू पठाण, तसंच अब्दुल जब्दार अब्दुल हमीद, जिया मौलाना, मौलाना निजाम हफीज, अमोल साहेबराव खरे, शेख अरसद शेख आरिफ, शेख बशीर सिद्दकी, शेख उजैफ मोहम्मद सज्जाद, अस्मत पठाण, सर्व उपस्थित आजच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत असणारे सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, महिला भगिनी, तरुण कार्यकर्ते, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज एका वेगळ्या आगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्र आलोय. प्रांताध्यक्ष सुनील तटकरेजी, आज काय झालं, थोडंसं आम्हाला उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. सभागृह चालू आहे, आज 2 बिलं आम्हाला काढायची होती आणि सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस भूषण गवई साहेब, सरन्यायाधीश ज्यांना आपण मराठीमध्ये म्हणतो, त्यांचा सत्कार आज संपूर्ण विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाच्या वतीनं राज्याच्या 13 कोटी जनतेच्या वतीनं ठेवलेला होता. मराठी माणूस आज देशाच्या सर्वोच्च पदावर म्हणजे न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च पदावर ते गेलेले आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये, नगरपालिकेच्या शाळेमध्ये प्राथमिक शिक्षण मराठीमध्ये झालेली हा सुपुत्र आज टप्प्याटप्प्याने अमरावतीसारख्या खेड्यातनं अमरावती, अमरावतीतनं नागपूर, नागपूरमधनं मुंबई, मुंबईतनं दिल्ली आणि आता ते सर्वोच्च पद त्यांना मिळालेलं आहे आणि त्यांचा यथोचित गौरव आज सभागृहाने केला. दोन्ही सभागृहामध्ये त्यांच्याबद्दल अभिनंदनाचा ठराव पण पास झाला आणि हा सगळा कार्यक्रम व्हायला त्या बाबतीमध्ये आत्तापर्यंत तो चालला. आता ते डायरेक्ट मुंबईतनं दिल्लीला गेलेले आहेत विमानाने आणि तो कार्यक्रम संपल्यानंतर एक नेदरलँडच्या बरोबर आपला करार झालेला आहे. आपण महायुतीच्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करत असताना विकासाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र पुढे गेला पाहिजे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जी संयुक्त महाराष्ट्राची मुहूर्तमेढ रोवलेली आहे, त्यांनी जो विचार डोळ्यासमोर ठेवला, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन महाराष्ट्राचं भलं करायचं, त्या पद्धतीनं आमचं सगळ्यांचं काम चाललेलं आहे. आणि त्याच्यातून आत्ताच आम्ही करार एक केला, MOU, त्याच्यामध्ये नेदरलँड आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट यांच्यामध्ये आपण पहिल्या टप्प्यामध्ये 6 ITI त्याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा करतोय आणि त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रातल्या 300 ITI ह्या त्याच्यामध्ये समावेश केले जाणार आहेत, जेणेकरून आता नवीन कोर्सेस आपल्या मुलांना, आपल्या मुलींना आपण दिले पाहिजे. आज कोणते कोर्सेस केल्यामुळं आपल्या मुलांना मुलींना रोजगार मिळणार आहे किंवा ते स्वतःच्या पायावर काही छोटा मोठा व्यवसाय करू शकणार आहे.
ह्या सगळ्याचा अभ्यास करून आपण ते ज्ञान त्यांना देण्याच्या करता आजचा हा महत्त्वपूर्ण करार राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि बाकीचे सगळे सहकारी यांच्या उपस्थितीत झाला. परदेशातले पण लोक त्या MOUच्या करता आलेले होते. ह्या जरा महत्त्वाच्या गोष्टी होत्या आणि त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापनाच मुळात 10 जून 1999ला स्वाभिमानातनं झालेली आहे आणि ती होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमी हाच विचार केलेला आहे, सर्व धर्म समभाव. तुमच्या माझ्या भारतातल्या जवळपास 140 कोटी जनतेला पुढं न्यायचं असेल, महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेला पुढं न्यायचं असेल, आता जनगणना जातवाईज सुरू झालेली आहे किंवा सुरू होणार आहे, तर आपल्या इथं अजून सुरू नाही झाली पण जम्मू काश्मीरपासून, आणि त्याच्यातून एकदा कुठला कुठला समाज आपल्या देशामध्ये किती आहे त्याबद्दलची माहिती घेऊन, कारण काही समाज आजही गरीब आहे, आजही तो पाठीमागे राहिलेला आहे, त्याला इतरांच्या बरोबर पुढे आणायचं आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येकाची संख्या जर जातनिहाय, बरेच दिवस लोकांची मागणी होती की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, त्याला आपण त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे आणि ती सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या 2029च्या निवडणुका विधानसभा आणि लोकसभेच्या ह्या सगळी जनगणना जातवाईज झाल्यानंतर लोकसंख्येचा संपूर्ण, कारण 2011च्या नंतर 2021ला जनगणना व्हायला पाहिजे होती लोकसंख्येची, ती पण झाली नाही. काही ना काही अडचणी आल्या आणि ते पुढं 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 जात आत्तापर्यंत त्याच्यामध्ये 2011च्या नंतर 21ला न होता आता ती 26, 27, 28 मध्ये होईल. आणि त्याच्यातून काही मतदारसंघाची पण फेररचना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. साधारण किती मतदारांच्या मागं एक लोक विधानसभा मतदारसंघ असावा. आपल्या महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर 6 विधानसभा मतदारसंघात एक लोकसभा मतदारसंघ त्या ठिकाणी येतो. अशा या सगळ्या गोष्टी आहेत. पण एक गोष्ट माझ्या छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाणा ह्या भागातल्या सगळ्या मान्यवरांनी लक्षात घ्यावी, हळूहळू नागरीकरण मोठ्या प्रमाणावर होत आहे, त्याच्यामुळं ग्रामीण भागातले मतदारसंघ कमी होत आहेत आणि शहरी भागातले मतदारसंघ वाढत आहेत. कारण माझी राजकीय जीवनाला सुरुवात झाली ती 90-91ला झाली, त्यावेळेसचे मतदारसंघ, त्यावेळेस ग्रामीण भागाचा असणारा त्याच्यावरचा पगडा आणि आता 2025 मधली परिस्थिती ह्याच्यामध्ये फरक होत चाललेला आहे. आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काम करत असताना आपल्याला ग्रामीण भागाबरोबर शहरी भागातले प्रश्न हे पण व्यवस्थितपणे सोडवले गेले पाहिजेत. शहरी भागातल्या पण नागरिकांना वाटलं पाहिजे की हा पक्ष आमच्याकरताही काम करतोय. आज सगळ्यांना घरकुलं देण्याचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलाय. केंद्र सरकारने जवळपास 3 कोटी घरकुलं मंजूर केलेली आहेत, त्याच्यातली जवळपास 20 लाखापेक्षा जास्त घरकुलं आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळालेली आहेत. मध्ये शिवराजसिंह चौहान साहेबांच्याकडे ते खातं आहे, त्यांना आम्ही विनंती केली, ते म्हणले पहिल्यांदा आता ही 20 लाख संपवा, ती जर आर्थिक वर्षामध्ये संपली तर पुढं तुम्हालाही आम्ही वाढवून देऊ. अशा प्रकारे सगळ्या जाती धर्माच्या लोकांना हे राज्य आमचाही विचार करत आहे, हा पक्ष आमच्याही बद्दल त्या ठिकाणी भूमिका घेत आहे. मग लोकसभेमध्ये सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल साहेब असतील, बाकीचे सगळे आपले खासदार असतील, विधानसभेमध्ये आम्ही लोक असू, ह्या प्रकारे आपण पुढे चाललेलो आहे. आणि हे पुढे जात असताना कधी कधी काही घटना घडतात. आज विरोधकांच्याकडे काही मुद्दे राहिलेले नाही, मग कुठंतरी मराठीचा मुद्दा काढायचा, कुठं हिंदीचा मुद्दा काढायचा, कुठं काय आणखी वेगळा विषय काढायचा. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे वेगवेगळ्या भागातले प्रश्न वेगवेगळे. आज बुलढाण्यामध्ये देखील मधल्या काळामध्ये आपण सिंदखेड राजामधनं आपल्या मनोज कायंदेला निवडून आणलं, त्याच्यामध्ये नाझीर काझी साहेबांनी प्रयत्न केला, बाकीच्या सगळ्यांनी मनापासून काम केलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपलं सरकार आल्यानंतर सानंदा त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला. सानंदा आणि आम्ही अनेक वर्ष एकत्र काम करत आलेलो आहे आणि त्याच्यामुळं साहजिकच ह्या सगळ्या गोष्टी बघत असताना दिलीप सानंदा असतील किंवा बाकीचे सगळे सहकारी असतील, त्यांच्यामुळं बुलढाणा जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढायला मदत झालेली आहे. मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कार्यकर्ते प्रवेश करतायत. आता जिल्ह्याची जबाबदारी तिथं आमदार सतीश चव्हाणांच्यावर सोपवलेली आहे. आमदार सतीश चव्हाणांनी पण आज इथं पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यातले लोक आमच्या गंगापूर, खुलताबाद तालुका, खुलताबाद शहर, वैजापूर तालुका ह्या भागातले आलेले आहेत. आपल्याला ह्या सगळ्या निमित्तानं किंवा माझ्या बुलढाण्यातल्यांनी जो आता प्रवेश मी नावं वाचली त्यांनी केलेला प्रवेश, त्यांना आपण आता देत असलेला प्रवेश, मला त्यांना सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून एक परिवार म्हणून काम करायचं आहे. आपल्यामध्ये हेवे दावे कुठेही होऊन द्यायचे नाही. हा आत्ताच आलाय, हा मागच्यापासून आहे, हा अमुक आहे, असा भेदभाव न करता मी नेहमी सांगतो की ज्याच्यामध्ये कर्तृत्व आहे, ज्याच्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याची क्षमता आहे, अशांना आपण संधी दिली पाहिजे, नव्या चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे. मग त्याच्यामध्ये आमच्या युवती असतील, युवक असतील, त्याच्यामध्ये बाकीचे आपले सहकारी असतील. आणि संधी देत असताना आपण जे भाषणं करतो, आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो आहे. ह्या जे कोणी महापुरुष होऊन गेले ह्यांनी नेहमी लोकांना अतिशय चांगल्या प्रकारे कुठल्या रस्त्याने आपण गेलं पाहिजे, काय विचारांनी आपण पुढे गेलो पाहिजे, कशा पद्धतीनं आपण आपली भूमिका मांडली पाहिजे, ह्या अनेक गोष्टी त्यांनी आपल्याला त्या काळामध्ये सांगितल्या. आणि इव्हन छत्रपती शिवाजी महाराजांनी पण हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. हाही इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळे कधी काहीतरी कुठंतरी कुरबुरी होतात त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच सर्व धर्म समभाव, सेक्युलर विचारधारा ह्याच विचारधारेशी पक्का राहिलेला आहे. आपण मौलाना आझाद महामंडळाला मोठ्या मधी 50 कोटी त्यांचं भागभांडवल होतं, ते आपण 1000 कोटीपर्यंत केलं. आपण जसं महाज्योती ओबीसींच्या करता काढलं, सारथी मराठा कुणबी मराठा, मराठा कुणबी कुणबी ह्या वर्गाच्या करता काढलं. त्याच्यामध्ये बार्टी आपण मागासवर्गीयांच्या करता काढलं, आपण आरटी आपल्या आदिवासी समाजाच्या करता काढलं, त्याच्यामध्ये मार्टी अल्पसंख्याक समाजाच्या करता काढलं. सुदैवाने तो विभाग आणि अवकाफसारखं खातं आणि अल्पसंख्याक विभाग आपल्याच दत्तामामा भरणेकडे आहे. आणि त्याच्यामुळं आपण सगळेजण मिळून काम करत असताना उद्याच्याला तुम्हाला काही वाटलं की इथं ह्या ह्या गोष्टी आहेत, ह्याच्यामध्ये अशा प्रकारचे बदल केले गेले पाहिजेत, तर जरूर तुम्ही मला किंवा कुणालाही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, खासदार आमदारांना सांगा, आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालून आपण त्याच्यातनं मार्ग काढू. अल्पसंख्याक विद्यार्थी विद्यार्थिनींना देखील परदेशी शिक्षणाच्या करता आपण प्रत्येकी 30 लाख रुपये शिष्यवृत्ती देण्याचा निर्णय घेतलाय. आपण भेदभाव करत नाही. पाठीमागच्या काळामध्ये ह्या गोष्टीकडे थोडंसं दुर्लक्ष होत होतं, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. परंतु आता कुठलाही भेदभाव न करता जेवढ्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था त्या त्या समाजातल्या मुलांना मुलींना गरीब असले तरी त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याकरता त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देण्या.